सुप्रभात सज्जन श्रोते हो, निशिदिनी आजचं आपलं निरूप भवसागर तरण्यासाठी आवश्यक असलेली चार साधने यावर अवलंबून आहे. थोडक्यात शीर्षक असं आहे, या चार साधनांनी भवसागर पार करता येतो. या चार साधनांनी भवसागर पार करता येतो. संस्कृत सुभाषित आहे, संतोष साधु संगश्च विचारोथ शमस्तथा एते एव महांभोधा उपायास्तरणे नृणाम. संतोष साधु संगश्च विचारोथ शमस्तथा एते एव महांभोधा उपायास्मरणे नृणाम. म्हणजे संतोष सत्संग विचार शांती भवसागर तरण्या मानवा साधने असती. संतोष, सत्संग, विचार आणि शांती ही चार साधने जर क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने आपण अवलंबिली तर अर्थातच हा भवसागर तरून जाणे सहज शक्य असते. आता सरळ अर्थ बघा, हा बिकट संसार रूपी भवसागर तरून जायचा असेल तर संतोष, साधू संगत, विचार आणि शम म्हणजे शांती ही चार साधने मानवाला त्याच्या जीवनात सहाय्यकारी ठरतात. सत्संग लाभामुळे किंवा साधू सज्जनांचा सहवास प्राप्त झाल्यामुळे कोहमची चौकशी किंवा विचारणा मानव स्वतःशी करायला प्रवृत्त होतो, प्रेरित होतो. त्या कारणाने मानव बहिर्मुख संसारातून अंतर्मुख होऊन म्हणजेच विचार चिंतन प्रवण बनून नेहमीच्या धकाधकीतून मानसिकदृष्ट्या शांत निवांत बनू लागतो. त्याचा धगधगत्या निखाऱ्यासारखा प्रदीप्त अहम म्हणजे मी माझे माझे साठी असा सतत विलाप करणारा अहम किंवा अहंकार निवत निवत म्हणजेच हळूहळू शांत निवांत होतो. येथे साधू संगत व तद्भूत किंवा त्याद्वारे विचार करण्याची शक्ती अशी दोन साधने माणसाला उपयोगी येतात. साधू शांत निवांत प्रसन्नचित्त असतो. त्याच्या सहवासात येण्याने किंवा त्याच्या सहवासात येण्याचे भाग्य लाभल्यास कोणीही माणूस साधू सहवासाच्या प्रभावाने स्वतः विचार करण्यास, मीचा शोध घेण्यास उद्युक्त होतो व क्रमशः स्वतः शांत निवांत बनतो. त्याला असा शोध लागतो की एकच एक आत्मतत्व सर्व प्राणी मात्र, निसर्ग, सृष्टी तथा अखिल मानव जातीच्या अंतरंगात व्यापून त्याखेरीज सर्व बाह्यही उरले आहे. हे सर्व व्याप्त व सर्व बाह्य आत्मतत्व हीच परमसत्ता परमेश्वरी तत्व म्हणून तो जाणू लागतो. परिणामतः सर्वाभूती परमेश्वर असल्याचे जाणून तो स्वतः स्वतःमधील प्राणशक्ती, सत असत विवेकरूपी ज्ञानशक्ती किंवा ज्याला आपण स्वसंवेद्य आत्मशक्ती म्हणतो ती स्वशीच संवाद साधून म्हणजे स्वसंवादाने ओळखू लागतो. हेच आणि स्वसंवेद्य आत्मरूप हेच आत्म्याचे रूप असल्याचे जाणून स्वतः स्वतःशीच रममाण होऊन या स्वरममानतेत परमसंतोष, परमानंद तथा प्रसन्न चित्तता यांची प्राप्ती करून घेतो. हे सारे सत्संग विचार यातून घडते. आता हा आता हा स्वसंतोषपूर्ण माणूस अधिकाधिक धीर म्हणजे शहाणा, संयमी आणि चिकाटीने शांत निवांत जीवन जगणारा स्वप्रज्ञ म्हणजे स्वतःच्याच जागी स्वतः प्रज्ञावान म्हणजे स्वप्रज्ञ म्हणजे स्वतःच स्वतःशी ज्ञानपूर्ण असणे, असा हा स्वप्रज्ञ म्हणून पूर्वीच्या तुलनेत अधिक उत्क्रांत बनतो. हे सारे स्थित्यंतर घडण्यापूर्वी आपण कसे उतावीळ, अहंकारी, शीघ्रकोपी किंवा संतापी आणि अर्थातच अविचारी होतो हे आठवून आता त्याला आपल्या पूर्व पूर्वायुष्याची आठवण येताच आपण किती मूर्ख व अविचारी होतो हेही लक्षात येते आणि तो स्वतःशीच ओशाळतो. त्याला स्वतःच्या पूर्वायुष्य पूर्वायुष्य जे होतं, स्वतःचं जे पूर्वायुष्य होतं, जे अविवेकी मूर्ख होतं, त्याची लाज वाटू लागते. ही त्याची त्याला स्वतःशी वाटणारी लाजच त्याला अधिक शहाणा बनवण्यास धीर, संयमी आणि ज्याला आपण म्हणतो चिकाटीने ज्ञानमार्गावर प्रगती करण्यास ही त्याची स्वतःला त्याच्या पूर्वायुष्याची वाटणारी लाज हीच त्याला सहाय्यकारी होते आणि आपले पूर्वायुष्य झटकून तो अधिक वेगाने, तीव्रतेने, विवेकपूर्ण शहाणपणाने, धीराने, संयमाने पुढील वाट पुढील वाटचाल करू लागतो. सांगायचा मुद्दा आहे की आपलं असत्य, आपलं खोटं रूप दिसलं तर माणूस तसा पुढे जातो की जर चालताना समजा आपला पाय जर एखाद्या विष्ठेत भरला तर ती घाण जशी आपण ताबडतोब जाऊन सार्वजनिक नळावर धुवून टाकतो, तशी साधू संगतीने आपल्यातील उणीवा, दोष आपल्या लक्षात येतात आणि ते दोष आणि उणीवा झाकण्यासाठी असा माणूस अति तीव्र गतीने ज्ञानमार्गाकडे प्रवृत्त होतो व आपल्यातील पूर्वीचा जो अविचारीपणा असतो, असत्य असतं, आपल्या आत्म्याला लागलेला डाग, काळीमा म्हणजे आपलं चुकीचं वर्तन असतं, ते त्याला साधू संगतीत स्पष्ट दिसल्यामुळे आता असा हा माणूस ज्ञानमार्गावर अग्रेसर होतो.
तो परमेश्वर, साधू संत, आत्मतत्व यांचेशी आता अधिकाधिक निकट किंवा सहवासात राहू लागतो. त्या कारणाने असा हा सत्संगी किंवा सत्संगती विचारशील, शांत व परमसंतोषी माणूस उर्वरित साऱ्यांकडे व त्यांच्या दोषांकडे क्षमाशील दृष्टीने शांती व दयार्द्र मनहृदयाने पाहू लागतो. कारण त्याच्या लक्षात येतं की आपण पूर्वी तसेच होतो, आज जसे इतर लोक आहेत. आपल्यातील दोष आपण पाहून आपण चांगल्या मार्गाकडे गेलो तर आता आपण ज्ञान मार्गावर असताना इतरांच्या दोषाकडे डोळे झाक मुळीच करायची नाही, परंतु त्यांना होता होईतो अधिकाधिक मदत करून त्यांच्यातील उणीवा दाखवायच्या आणि आपल्याबरोबर त्या सर्वांनाच सत्संगाकडे आकृष्ट करून घ्यायचे आणि आता सर्वच साधू संगतीत राहायचं अशा तऱ्हेचा निश्चय करून तो त्या दिशेने संपूर्ण समाजाकडे दयाशील क्षमाशील वृत्तीने पाहतो आणि आपल्याबरोबर त्यांनाही आपल्याबरोबर घेऊन सत्संगाकडे सर्वच समाजाला वळवण्याचे दैवी ईश्वरी कार्य तो करू लागतो. आणि अशा सर्व लोकांमध्ये योग्य ते परिवर्तन होण्यासाठी तो स्वतः आता अग्रेसर बनतो. परिणामतः तो स्वतः आता पूर्वीच्या तुलनेत क्रांतिकारी बदल घडलेला असा खरा तर साधूच बनतो. आता साधुत्व हेच त्याचे ईश्वरी कार्य समजून सर्व समाजाच्या परिवर्तनासाठी तो कटिबद्ध होतो. हेच ते वाल्याचे वाल्मिकीमध्ये होणारे क्रांतिकारी उन्नयन किंवा देवतुल्य परिवर्तन असते. असे हे क्रमशः सत्संग, विचार, शांती, संतोष व स्वतःचे साधुत्वात होणारे परिवर्तनच मानवाला या संसाररूपी महाबिकट सागरातून तरून जाण्यास निश्चितच सहाय्यकारी ठरते व सर्व मानवजात हिंसामुक्त व दयाशील अंतःकरणाची त्या कारणाने बनू शकते. कारण आता सत्संगामुळे परिवर्तन घडलेला नवीन एक नवीन एक नवीन एक नवीन एक असे सत्संगामुळे परिवर्तन एकदा एका माणसात घडलं की तेच परिवर्तन ज्योत से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो या पद्धतीने एक सत्संगी अनेकांना सत्संगावर आणतो. आणि एकदा का साधूचा संग लाभला की विचारणा आपल्या मूळ रूपाची विचारणा आपणच आपल्याशी करू लागतो. त्याच्यातूनच आपणाला जाणवते की आपल्या आत जी प्राणशक्ती आहे तीच सुसंवेद्य शक्ती म्हणून ज्ञानशक्ती आहे आणि प्राणशक्ती आणि सुसंवेद्य शक्ती हीच मुळात आत्मशक्ती असून ती सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात अत्यंत समत्वाने वागत असते. तेव्हा आपल्यामध्ये जे आहे तेच सर्वांमध्ये आहे. हे एकदा का सत्संगात आपण सत्संगमध्ये असताना आपण सत्संगामध्ये कशासाठी आलो, आपलं स्वरूप काय, आपलं मूळ अस्तित्व काय, हे जेव्हा सत्संगात माणूस विचार करू लागतो तेव्हा सत्संगातून विचारणा, विचारणातून आत्म्याचा शोध, त्याच्यातून प्राणशक्ती, सुसंवेद्य शक्ती हेच आत्म्याचे स्वरूप हे जाणणे आणि हाच आत्मा सर्वत्र समत्वान नांदतो हे कळल्यानंतर असा माणूस स्वतःशी शांत होतो, संतोष पावतो आणि हेच शांती संतोषाचे, ज्ञानदानाचे आणि आत्मस्वरूप जाणण्याचे कार्य तो स्वतःही करतो आणि इतरांनाही आपल्याद्वारे प्रेरणा देऊन अशा तऱ्हेने एकातून अनेक या पद्धतीने अख्खा समाज साधू संगतीत जातो आणि विचार, शांती, संतोष, समाधान आणि अर्थातच हिंसा मुक्ती आणि वैश्विक करुणा या गुणांनी प्रेरित होऊन खऱ्या अर्थाने हा जो सत्संग असतो तो संपूर्ण विश्वाला एका दैवी म्हणजे वैश्विक करुणेचा गुण प्रदान करतो आणि तेव्हा खऱ्या अर्थाने हे संपूर्ण वैश्विक जीवन सुख, शांती, समाधान पूर्ण, संतोष पूर्ण होते. असं हे सत्संगाचं जे महत्व आहे ते सत्संगाचं महत्व म्हणजे क्रमशः, अर्थातच क्रमशः सत्संग, त्यानंतर विचार, त्यानंतर ज्ञानप्राप्ती, त्यामुळे होणारा संतोष, हृदयात निर्माण होणारी शांती आणि हे सर्व आपणाला संतोष, सत्संग, विचार, शांती या क्रमशः किंवा सत्संग, विचार, त्यानंतर ज्ञान, संतोष, शांती, करुणा, वैश्विक प्रेम आणि वैश्विक क्रांतिकारी रूपांतरण. म्हणजे मुळात जरी संतोष, सत्संग, विचार, शांती असे चार टप्पे सांगितले असले तरी या चार टप्प्यादरम्यानच सर्वाप्रती दयाभाव, करुणा, नंतर सर्वांना मदत करणे, आपलं ज्ञान इतरांना देणे आणि एकंदरीतच या वसुंधरेचं सर्वार्थाने जीवन सार्थक करणे, असं या संतोष, सत्संग, विचार, शांती या चार टप्प्यांमध्ये ज्ञानी माणसाचं आणि सुखसमृद्धीपूर्ण विश्वाचं रहस्य दडलेलं आहे. हे जर आपण आज शांतपणे या निरूपणाकडे लक्ष दिलं तर आपल्याही ध्यानात येईल आणि आपण जिथे आहोत तिथून अधिक पुढे, अधिक पुढे, अधिक पुढे जात जात सोहम तो परमेश्वर म्हणजे मी आहे या ज्ञानाप्रत आपल्या हृदयामध्ये या ज्ञानाचा ठसा उमटेल आणि सोहम हो सो न म्हणता सुद्धा आपण जे आहोतच ते परत उच्चार न करता आपण जे आहोत ते जाणून आपण त्या टप्प्यावरून अधिकाधिक अग्रेसर होऊन खऱ्या अर्थाने संपूर्ण समाज आणि आपण केवळ आणि केवळ परमेश्वरच बनू. जसं अमृतानुभवामध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, इथे सर्वत्र देव देवी देवळे आहेत, इथे सर्वत्र देवत्वच आहे, इथे देवत्व सोडून काहीच नाही. आणि अशा देवत्वामध्ये जो आपण प्रवास करतो तेव्हा आपली पावलं कशीही पडली तरी ती पावलं खऱ्या अर्थाने शिवयात्रेतील शिवभक्तांची शिवपावलेच असतात. तर अशा या पवित्र पावलाने पवित्र आत्म्याकडे प्रवास करायचा असेल तर अर्थातच सत्संगती विचार आणि शांती व संतोष या चार टप्प्यांना अत्यंत महत्व आहे, हे आपणाला आजच्या निरूपणातून समजून आले असेल. अस्तु, धन्यवाद. शुभ दिन, सुप्रभात. चिंतनात रहा, चिंतनात रहा, चिंतनात रहा आणि देवाप्रत प्रगत व्हा. धन्यवाद.